बीड जिल्ह्यामधल्या मस्साजोगचे sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद विधानसभेत उमटलेत. जितेंद्र आव्हाडांनी तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याचीच मागणी केली आहे. देशमुख हत्या प्रकरणावरून आज विधानसभेमध्ये काय काय घडलं हेही पाहूयात.
साहेब, खरं महाराष्ट्रावरच्या मातीवर तुमचं प्रेम असेल तर संतोष देशमुखच्या दोन्ही पोरांची शपथ आहे तुम्हाला, त्या माणसाला मंत्रिमंडळातनं बाहेर काढा.
तर कोणाचा फोन आला? विष्णू चाटे तिथे येत लगेच तिथपर्यंत पोहोचले. हे आरोपींना घेऊन जाऊस तर ते तालुका अध्यक्ष तिथं आले.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणावरून विरोधकांनी मुख्यमंत्र्यांकडे एका कॅबिनेट मंत्र्याचा राजीनामा घेण्याची मागणी केली. जितेंद्र आव्हाडांनी कुणाचंही नाव घेतलं नसलं तरी त्यांचा रोख मात्र धनंजय मुंडेंकडेच होता. 9 डिसेंबरला मस्साजोग गावचे sarpanch Santosh Deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी 7 जणांवर गुन्हा दाखल केला. यापैकी 3 आरोपींना अटक झाली, पण 9 दिवसांनंतरही 4 आरोपी फरार. यातलाच एक आरोपी असलेल्या विष्णू चाटेला पोलिसांनी 10व्या दिवशी अटक केली. पण या हत्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा संबंध असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केला.
साहेब, खरं महाराष्ट्रावरच्या मातीवर तुमचं प्रेम असेल तर संतोष देशमुखच्या दोन्ही पोरांची शपथ आहे तुम्हाला, त्या माणसाला मंत्रिमंडळातनं बाहेर काढा. आणि बघा चौकशी कशी होते ते, त्या रिटायर्ड जज चौकशीसाठी बघा चौकशी कशी होते ते. साहेब, असं नाही चालणार हो. एक बाई विधवा झाली, एक आपली बहीण, लाडकी बहीण, कुंकू पुसलं गेलंय. तर मुख्यमंत्री महोदय, कमीत कमी ही विनंती मान्य करा. SIT BSIT सब झूठ है. तुमच्या हाताखाली, तुमच्या सरकारच्या हाताखाली काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे अपेक्षा भंगाचं दुःख नंतर सहन न करण्यासारखं आहे. त्यापेक्षा अपेक्षा न केलेली बरं.
भाजपा आमदार सुरेश धस यांनीही विधानसभेत या हत्या प्रकरणाचा घटनाक्रम सांगितला. या प्रकरणातले कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
दलित समाजाच्या त्या मुलाची ॲट्रॉसिटीची केस दाखल करून घेतली नाही, कारण ॲक्च्युअल जातीवाचक शिवीगाळ तिथं झालेली होती आणि ती व्हिडिओमध्ये सुद्धा दिसते. अध्यक्ष महोदय, ते व्हिडिओ एकदा चेक करून बघावा अशा प्रकारची माझी विनंती आहे. तर कोणाचा फोन आला? विष्णू चाटे तिथे येत लगेच तिथपर्यंत पोहोचले. हे आरोपींना घेऊन जाऊस तर ते तालुका अध्यक्ष तिथं आले. तालुका अध्यक्षाच्या म्हणण्यावरती ह्या फिर्यादी थांबलेल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, यांचा कोण आका आहे ज्या आकाचं ऐकून त्या दलित समाजाच्या लेकराची फिर्याद घेण्यात आली नाही. अध्यक्ष महोदय, त्या कंपनीची फिर्याद, अवधा नावाची जी कंपनी आहे अवादा, त्या कंपनीची सुद्धा फिर्याद शुक्रवारी घेतली नाही. अत्यंत किरकोळ अध्यक्ष महोदय, अत्यंत किरकोळ काहीतरी NC घेतली आणि या लोकांना लगेच सोडून दिलं.
santosh deshmukh यांच्या हत्येनंतर तब्बल 10व्या दिवशी या प्रकरणातला मुख्य आरोपी विष्णू चाटेला अटक करण्यात आली, पण या प्रकरणातले 3 आरोपी अद्यापही फरार आहेत.
या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांना बीड संभाजीनगर या हायवेवरती ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आतापर्यंत या प्रकरणामध्ये 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे. सदर विष्णू चाटे या आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण पुणे शहर, नाशिक शहर परिसर आणि संभाजीनगर या भागामध्ये आपण वारंवार त्याचा पाठलाग करत होतो आणि आज अखेर त्याला आपल्याला ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे.
या प्रकरणातला मुख्य आरोपी विष्णू चाटे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुकाध्यक्ष होता. हत्या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याची हकालपट्टी करण्यात आली आहे.
पथकातले SP साहेब आले होते. त्यांनी सांगितलं की तपास एकदम जलद गतीने चालू आहे, सगळे पुरावे घेणं चालू आहे, सगळं. तर मला समाधानकारक बोलले ते. आज संध्याकाळी परत ते मला सगळं सांगतील, आमचं जे शिष्टमंडळ आहे इथलं त्यांनी सांगतील सगळं. ज्यातून माझ्या भावाला न्याय भेटेल ती चौकशी झाली पाहिजे आणि माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. चौकशी कुठली होते हे महत्वाचं नाही, आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे हे महत्वाचं आहे आणि ते झालं पाहिजे.
santosh deshmukh यांच्या कुटुंबाची आमदार रोहित पवार यांनी भेट घेतली. देशमुख हत्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करा अशी मागणी त्यांनी केली आहे. 21 तारखेला शरद पवारही santosh deshmukh यांच्या कुटुंबाची भेट घेणार आहेत.
या जिल्ह्याचे भूमिपुत्र असताना सुद्धा या लोकांना जर भीती वाटत असेल तर या भीतीला कुठेतरी काढण्याची जबाबदारी सरकारची. आम्ही काय म्हणतोय की तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी या जिल्ह्याचं पालकमंत्री पद त्या ठिकाणी घ्यावं आणि स्वतः ते होम मिनिस्टर असल्यामुळे इथे जे सगळे अधिकारी आहेत, काही अधिकारी तर अधिकारी आहेत का नाही का कोणाच्या खिशात हे सुद्धा कळत नाही. एकदम कडक IPS अधिकारी तिथं आणा, तिथं तुम्ही बसवा आणि निलंक म्हणजे ज्यांच्यावर कुठला कलंक नाही असे अधिकारी तुम्ही आणा. मग बघा या जिल्ह्यामध्ये सगळेच नीट सरळ होत आहेत का नाही आपल्याला बघायला मिळेल.
आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब हे 21 तारखेला सकाळी मस्साजोगला पोहोचणार आहेत. ते शुक्रवारी संध्याकाळी इथनं 4:50च्या विमानानं निघून संभाजीनगरला मुक्काम करणार आहेत. संभाजीनगरहून सकाळी मस्साजोगला पोहोचणार आहेत. सकाळी मस्साजोगला त्या जी दुःखद घटना घडलेली आहे, ज्या santosh deshmukh यांची मर्डर झालेला आहे, त्यांच्या कुटुंबाचं जाऊन सांत्वन आणि त्यांचे पाळंमुळं खोदून काढण्यासाठी, उकळून काढण्यासाठी जी खोलवर ज्यांनी ही घटना घडवत आहेत त्यांच्या या घटनेचा तपास लावण्यासाठी आदरणीय पवारसाहेब तिथं जात आहेत.
santosh deshmukh हत्या प्रकरणात मुख्य आरोपी विष्णू चाटे पोलिसांच्या ताब्यात आल्यानं अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे. या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का, या प्रकरणाचा मास्टर माइंड नेमका कोण हे शोधणंही गरजेचं आहे. Swanand Patil, NDTV Marathi, Beed.
ते मी डॉक्टरकडे.